मुसळधार पावसामुळे चिंध्रण डोंगराहून वाहून येणाऱ्या नदीला जोरदार पूर आला असून त्यामुळे वलपमार्गे तळोजा एमआयडीसीला जोडणाऱ्या पुलाचे बांधकाम वाहून गेले आहे. याबाबत मनसेचे तालुकाध्यक्ष रामदास पाटील यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत बांधकाम विभागावर बेजबाबदारपणाचा ठपका ठेवला आहे. सद्यस्थितीत या पुलाचे काम सुरू होते, परंतु कामात होणाऱ्या विलंबामुळे ही दुर्घटना घडली असून नदी काठावर उभारण्यात आलेली संरक्षक भिंतसुद्धा कमकुवत होती, त्यामुळेच पुलाचा काठाशी असलेला भाग पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला, असा आरोपही रामदास पाटील यांनी यावेळी केला आहे.
जय महाराष्ट्र. आम्ही आता आहोत वलप ते तळोजा एम I D सीला जोडणारा हा जो ब्रिज आहे, आपण दाखवा इकडे सर्वांना. हे कॉन्ट्रॅक्टरने हा व्हिडिओ मधून निघालेला काम आहे जिल्हा परिषद पंचायत समितीमधून, आणि त्या कॉन्ट्रॅक्टरांनी त्या डबर आणि या ब्रिजला लागून अशी माती टाकली होती, ती माती पूर्ण वाहून गेलेली आहे या ठिकाणी. आता जवळजवळ तीन महिन्यापासून हा कॉन्ट्रॅक्टर काम करत आहे. ते जिल्हा परिषदचे अधिकारी हे सुस्त बसतात खुर्चीवर आणि एखादंही लक्ष नाही. आता ही जी कंपनी बघाल आपण, हे बघा, ते दाखवा, त्या भिंतीला बघा तडा गेलाय बघा, तो दाखवा झूम करून. या भिंतीला बघा कसा तडा गेला. ही नदीला लागून संरक्षण भिंत या कंपनीची आहे, ही पुरुषोत्तम प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे म्हणून.
कंपनी
हे बघा, ही कंपनी आहे. तुम्ही काय पाहता?
ते नाही
आपण पाहतच असाल की अशी दुरावस्था झालेली आहे. या हो. तुम्ही काय सांगाल, या कॉन्ट्रॅक्टरांनी जिल्हा परिषदेने किती महिने अगोदर काम चालू केलं आहे? इकडे या. हा जवळजवळ तीन महिना झाले कामाला, अडीच तीन महिने चालू आहे, बरोबर ना? तर मग कॉन काम जेव्हा जिल्हा परिषद पंचायत समिती काढते तेव्हा जवळजवळ एका महिन्याच्या आत किंवा दीड महिन्याच्या आत काम व्हायला पाहिजे. आता या पावसामुळे चिंध्रण त्या डोंगरावरनं पाणी येतो आणि कासाडी नदीला हा पाणी स्पीडने मिळतो. तर हा काम बघा तुम्ही, आता इथे माती आणि डबल टाकलेला हा पूर्ण वाहून गेला. आणि या ही जी कंपनी आहे इथे पुरुषोत्तम, तिची भिंत बघा तुम्ही, इकडून या, इकडून या दाखवा.
या अशा भिंत राहणार आहेत का? या अशा भिंत राहणार आहेत का? हा अधिकाऱ्यांचा दुर्लक्ष आणि हलगर्जीपणा, कॉन्ट्रॅक्टरांना कुठलाही धाक नाही. मग स्थानिक जी ग्रामीण भागातली जनता आहे ती अशीच या ब्रिजवाली गेली, उद्या येणाऱ्या कालामध्ये असेच वाहून गेलं तर मृत्युमुखी पडायला वेळ लागणार नाही. हे बघा, आता इथे बघा किती मोठा हॉल झाला, इकडे दाखवा. हे बघा, हे बघा अंडरग्राऊंड ही भिंत बघा, संरक्षण भिंत आहे कंपनीची. हे अर्धी हो, ही एक भिंत इकडे आहे. हे बघा, या कंपनीला लागून एकदम थर्ड क्लास क्वालिटीचा बांधकाम आहे. ही जी भिंत आहे या ज्या पुरुषोत्तम लिमिटेड कंपनीने बांधली, ही अर्धी नदीमध्ये बांधलेली आहे. हे असं जो बांधकाम फाटा आहे जिल्हा परिषदचा, पंचायत समितीचा किंवा या ग्रामपंचायतने या सर्व विषयांवर त्वरित कारवाई करावी, अन्यथा रायगड जिल्हा अधिकारी यांच्याकडे मनसे तक्रार घेऊन जाईल आणि या सर्व विषयांना बारकाईने त्यांच्याकडे मांडेल आणि या सर्व जे पण या याच्यामध्ये सामील असतील अधिकारी किंवा कॉन्ट्रॅक्टर त्यांच्यावर कारवाई करायला लावू आम्ही. कारण आताच या ब्रिजची जर अशी अवस्था आहे, आणखी पाला वलप पाले रोड आहे त्याच्या देखील मोरव्या असा जे तो पूर्ण रस्ता तळोजा एम I D दीपकच्या इथून चालू होतो तर पनवेलला मिळतो, तो रस्ता देखील खंडित झालेला आहे. त्याचा देखील हलगर्जी आणि एकदम बेकार थर्ड क्लास क्वालिटीचं काम आता देखील पूर्ण ना पूर्ण रस्ता या पावसामध्ये बंद झालेला आहे आणि इथले जे रहिवासी आहे यांची गैरसोय झालेली आहे. या सर्व विषयांवर लवकरच आपण मार्ग काढावा, अन्यथा त्यांना ज्या जे कॉन्ट्रॅक्टर काम करत त्यांना दंड लावा आणि यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.